महत्त्वाचे अपडेट समोर येते. थर्टी फर्स्ट सेलिब्रेशनसाठी नाशिकचे हॉटेल्स आता सज्ज झालेत. वाईन आणि सी फूड याला नाशिककरांची पसंती असल्यामुळे हॉटेल्समध्ये सेलिब्रेशनचीही जय्यत तयारी करण्यात आली आहे. लाईव्ह म्युझिक कॉन्सर्टचं सुद्धा आयोजन करण्यात आलंय. तर यंदा एकतीस डिसेंबरला रविवार असल्यामुळे सेलिब्रेशनसाठी नाशिककरांमध्ये विशेष उत्साह दिसून येतोय. तर नाशिकच्या रेस्टॉरंटमध्ये सेलिब्रेशनची काय नेमकी तयारी सुरू आहे याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी अभिजित सोनवणे यांनी.
नाशिककर नवीन वर्षाच्या स्वागतासाठी स- जसे सज्ज झाले तसे नाशिकमधले हॉटेल आणि रेस्टॉरंट देखील नवीन वर्षाच्या स्वागतासाठी सज्ज झालेले पाहायला मिळतात. सरत्या वर्षाला निरोप देताना किंवा नवीन वर्षाच्या स्वागतासाठी या ठिकाणी या मॉकटेल्सचा देखील आनंद जो आहे तो लुटता येणार आहे. नेमकं यंदा यावर्षी अ, काय काय तयारी अ, नाशिकमधल्या हॉटेल्स चालकांकडून करण्यात आलेली आहे, यंदाच्या थर्टी फर्स्टचं नेमकं काय वैशिष्ट्य असणार आहे आपण जाणून घेऊयात. नवीन वर्षाच्या स्वागतासाठी तयारी केलेली आहे, म्हणजे लाईव्ह म्युझिक असेल किंवा काही कॉन्सर्ट किंवा आणखी काही वेगळे पदार्थ.
आमचे एंटरटेनमेंट पार्क आहेत, रेस्टॉरंट्स आहेत, प्युअर व्हेज हॉटेल आहे. प्रत्येक ठिकाणी कस्टमरच्या रिक्वायरमेंटनुसार कुठे लाईव्ह म्युझिक आहे, कुठे लाईव्ह शो आहेत, वेगळ्या पद्धतीचे डेझर्ट्स जे ह्या नाशिकच्या कुडकुडत्या थंडीत लोकांना वेगळ्या गरमा गरम असे डेझर्ट आम्ही नवीन हे केले आहे.
आपण पाहतोय की जसे नाशिककर सज्ज झालेत तसे हॉटेल्स देखील आता सज्ज झालेले आहेत नवीन वर्षाच्या स्वागतासाठी आणि अशा वेगवेगळ्या पदार्थांची अ, रेलचेल जी आहे ती या सगळ्या नवीन वर्षाच्या स्वागताच्या पार्टीच्या निमित्ताने या ठिकाणी नाशिकमधल्या हॉटेल्समध्ये आपल्याला पाहायला मिळते. आणि त्यामुळे अ, हे सगळा आनंद जो आहे तो नाशिककरांना अ, लुटता येणार आहे. मात्र हा आनंद लुटत असताना कुठेही अ, गालबोट लागणार नाही कायदा आणि सुव्यवस्थेला, याची देखील काळजी प्रत्येक नाशिककरांनी घ्यावी अशा पद्धतीचं आवाहन पोलिसांकडून देखील करण्यात आलं आहे. कॅमेरामॅन विकी कदमसह अभिजित सोनवणे, Saam TV, Nashik.